कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं, कधी काही स्थानिक आघाड्या कराव्या लागतात. मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी इतकं सांगितलं की आमच्या सगळ्यांवर दबाव असा आहे जनतेचा, जो आपण 5 तारखेला पाहिला असेल की मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये शिवसेना आणि मनसे, खास करून माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात, हा लोकांचा दबाव आहे. या संदर्भात भविष्यात चर्चा होतील, वेळ आहे अजून, त्याच्यावर त्याचा फार चिंता करण्याचं कारण नाही.
ठाकरे कुटुंबियांच्या गाडीत सिंधुदुर्गात कोणी पेट्रोल भरत नव्हतं, राहायला जागा देत नव्हतं, एवढा दरारा नारायण राणेंचा होता. बाळासाहेबांनी गोव्यात जावं लागत होतं, तिथे लढा पण दिला, यूज अँड थ्रो केलं असं Deepak Kesarkar बोलतात.
सोडून द्या, कोण Deepak Kesarkar? 10 पक्ष फिरून आलेला हा माणूस, त्याला उद्धव साहेबांनी मंत्री केलं, बरं का. केसरकर कोण हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा आधी आणि मग आम्हाला विचारा. हे जे काय सांगतायत ना, हा बेईमान माणूस आहे. ते सावंतवाडीमध्ये एक मोती तलाव आहे, त्या मोती तलावाच्या आसपास असे अनेक कावळे फडफडत असतात, त्यातला तो एक कावळा आहे मोती तलावावरचा.
संजय गायकवाडांना अजूनही पश्चाताप.
सोडून ते पश्चाताप वगैरे ते आता त्यांचे नेते आणि मुख्यमंत्री पाहतील. बोला,
राऊतसाहेब, सरसंघचालक असं म्हणतात की 75ची शाल अंगावर पडते याचा अर्थ आता थांबायचा असा असतो. त्यांचे अनेक म्हणजे या विधानाचे अनेक अर्थ काढले जातात.
तुम्हाला आठवत असेल,
विराट कोहलीनेही म्हटलं आहे की दाढीतले केस, 2-4 केस पिकले तेव्हा मला कळलं की आता थांबायची वेळ आली, निवृत्तीची वेळ आली.
आपल्याला आठवत असेल की मी या संदर्भात एक रोखठोक लिहिलं होतं. नरेंद्र मोदी जेव्हा संघ मुख्यालयात गेले प्रथम आणि संघाचे सरसंघचालक आणि नरेंद्र मोदी यांच्यात काय चर्चा झाली ती चर्चा मी साधारण त्याचा सारांश मी टाकला होता. त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी जो स्वतःच नियम केलेला आहे किंवा संघाने नियम केलेला आहे की 75 वर्ष झाल्यावर निवृत्ती पत्करावी सत्तेच्या पदावरून. नरेंद्र मोदी यांनी लालकृष्ण आडवाणी, मुरली मनोहर जोशी, जसवंत सिंग अशा अनेक नेत्यांना निवृत्ती जबरदस्तीने लादली आपल्या स्वार्थासाठी, आपले मार्ग मोकळे करण्यासाठी. आता सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होत आहेत, त्यांची दाढी पिकलेली आहेत, त्यांच्या डोक्यावरची केस उडालेले आहेत, जगभ्रमण करून झालेलं आहे, सर्व सुख भोगलेली आहे सत्तेची. आता जो नियम आपण केलेला आहे.